Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत उदगीर विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार मल्लिकार्जुन करडखेलकर साहेब, जे शासकीय सेवेमध्ये काम करत होते, ते सेवानिवृत्त झाले आहेत व ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे उदगीर जळकोट विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत व त्यांचं काय विजन आहे ते आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे सर आपलं. सर, आपला सर्वप्रथम परिचय पूर्ण.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मल्लिकार्जुन व्यंकटराव करडखेलकर. मी मूळचा राहणार करडखेल, तालुका उदगीर येथील आहे आणि गेल्या 30 वर्षापासून शासनाच्या सेवेमध्ये होतो. विविध पदावर काम केलेलं आहे, जसं गटविकास अधिकारी, बालविकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ॲडिशनल शिव अशा पदावर जिल्हा परिषदेला कामं केलेली आहेत. आणि हे काम करत असताना <clears throat> जिल्हा परिषदेचा संपर्क हा पूर्ण ग्रामीण भागाशी येतो. त्याच्यामध्ये शिक्षण असेल, सर्व आरोग्य आहे, सगळ्या बाबीशी संपर्क येतो. आणि हे करत असताना शासकीय सेवेमध्ये निश्चित आपल्याला जनतेची सेवा करता येते, पण थोडंसं त्याही पुढे जाऊन आपल्याला काही जनतेची सेवा करता येईल का, आपल्या मतदारसंघाला थोडंसं झुकतं माप देता येईल का, या दृष्टिकोनातून या ठिकाणी थोडीशी आपण चर्चा करणार आहोत.
सर, आपण शासकीय सेवेमध्ये होतात. शासकीय सेवेमध्ये असताना आपण त्या रूपाने सेवा केली आहे, परंतु आपलं काय नेमकं विजन काय आहे की आपण उदगीर जळकोट मतदारसंघासाठी आपण जर पक्षाने उमेदवारी दिली तर आपण निवडणूक लढवून आपलं काय विजन आहे, नेमकं आपण मतदारसंघासाठी काय करणार आहात?
निश्चितच आपला उदगीर आणि जळकोट जो भाग आहे अतिशय आवर्षणग्रस्त आहे. अतिशय कमी प्रमाणात पाऊस पडतो आणि पाऊस कमी पडत असल्यामुळे शेतकऱ्याची खूपच हाल आहे. त्याच्यामध्ये पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेता येत नाहीत, पावसाची कमतरता, कुठल्या मोठ्या नद्या नाहीत, ही सगळी महत्त्वाची म्हणजे बाब आहे. तर यासाठी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आपल्याला जसं वॉटर ग्रीडसारखे किंवा नद्या जोडो प्रकल्प आपल्याला राबवणं गरजेचं आहे, जेणेकरून मराठवाड्याचा तसेच आणि लातूर जिल्ह्याचा कायापालट होणार. आपण लातूरची समस्या बघतो पिण्याच्या पाण्याची, तशीच आपल्या उदगीरची पण आहे. तर आपल्याला अशा काही नद्या जोड प्रकल्प करता येईल का, त्या दृष्टिकोनातून आपल्याला उदगीर मतदारसंघ आणि जळकोट उदगीर मतदारसंघ जो आहे तो सुजलाम सुफलाम कसा करता येईल, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढायला पाहिजे, शेतकऱ्याचं जीवनमान उंचवायला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी हा बेस जर धरला तर शेतकरी सुखी तर जग सुखी आपण नेहमी म्हणत असतो. त्या दृष्टीनं आपल्या शेतकऱ्याच्या संदर्भात आपला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच बाकीची आरोग्य सेवा आहे, आरोग्य सेवेमध्ये सगळ्याला महत्त्वाचं प्राधान्य आपण दिलं पाहिजे. आरोग्यामध्ये बरेचसे आरोग्य केंद्र आपल्याला काढणं गरजेचं आहे. मोठ्या मोठ्या गावामध्ये आणखी आरोग्य केंद्र नाही आहे, दूरदूरपर्यंत आरोग्य सेवा अद्याप पोहोचलेली नाही. वेगवेगळ्या प्रकारचे रोग जनतेला भेडसावत आहेत. त्याचप्रमाणे दूषित पाणी आहे, या सगळ्या बाबी आहेत, जेणेकरून आपल्याला याची प्राधान्यक्रमानुसार आपल्याला याबाबत काम केलं पाहिजे. आणि दुसरी बाब जर आपण म्हणाल शिक्षण, शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये जरी उदगीर शहरामध्ये आपलं वेटरनरी विद्यापीठ आहे, सॉरी वेटरनरी कॉलेज आहे, तर त्या ठिकाणी एक आपल्याला वेटरनरीचं विद्यापीठ होणं गरजेचं, ही मागणी जुनीच आहे, पण ते आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. तशी तिथे एक मेडिकल कॉलेज सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून ग्रामीण भाग जो आहे, आजूबाजूचा परिसर आहे, त्याच्यातली मुलं आहेत त्यांना जवळ, त्यांच्या घराच्या जवळ, त्यांच्या शहराच्या जवळ, गावाच्या जवळ शिक्षण घेता येईल, जेणेकरून बाकीचा खर्च वाचेल. अशा पद्धतीने आपल्याला मग ते हॉस्पिटल्स असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा सबसेंटर असतील, ह्या सगळ्या बाबीमध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागेल, तरच आपल्याला आरोग्याच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करता येईल, हे आपलं विजन असणार आहे. आणि दुसरा विषय असा आहे, सामाजिक बरेचसे प्रश्न आहेत, सामाजिक असमानता आहे, त्याच्यामध्ये थोडं सामाजिक सलोख्याची फार महत्त्वाची बाब आहे. जे सर्व समाज हा आपल्याला मिळून मिसळून असला पाहिजे, सर्वांनी एकमेकाच्या दुःखामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. ही सामाजिक सलोखा फार महत्त्वाची गोष्ट आहे, त्यावर आपण निश्चितपणाने जास्तीचं लक्ष देणार आहोत पुढील काळामध्ये. आणि आता आपण काल परवा ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या, त्याच्यामध्ये आपण म्हणतो की भारत एवढ्या नंबरला, एवढ्या खालच्या नंबरला कसा काय? पण आपण बेसिक गोष्ट विसरत चाललेलो आहे की आपण शाळेमध्ये खेळासाठी किती तास देतो आपण?
आणि हे तास देत असताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या मध्ये कुठला गुण आहे, मग तो ॲथलेटिक्सचा गुण आहे का स्विमिंगचा गुण आहे का क्रिकेटचा आहे, हे सगळं ओळखणं गरजेचं आहे. बालवयामध्ये मुलांना आपण म्हणतो मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीने आपल्याला त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, तरच आपल्याला पुढे मेडल मिळतील. आज विद्यार्थ्याला शेवटच्या क्षणात जर आपण कर म्हणतो ते होणार नाही. त्यामुळं शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण बाकीची प्रगती करत आहोत, लातूर जिल्हा शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने करतो, पण आपण खेळामध्ये आपण थोडंसं मागं आहोत. तर त्या दृष्टीनं लहानपणापासून त्या मुलांना त्याच्या आवडीचे खेळ खेळण्यासाठी आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं एक तुम्हाला सांगता येईल तर महिला आणि बालकल्याण, ज्याच्यामध्ये कुपोषित बालकांचं प्रमाण खूप आहे. तर हे कुपोषित बालकांना आपल्याला एकतर ते कुपोषित जन्मले नाही पाहिजे, त्यासाठी तयारी करणं गरजेचं आहे. मग ते माता असतील, त्याचं आरोग्य आहे, त्यांचं खानपान आहे, हे सगळं बघणे गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या बाबींमध्ये आपल्याला मुलांचं आरोग्य जर चांगलं असेल तर देशाचा सुदृढ नागरिक तो होणार निश्चित होणार आहे. आणि सुदृढ नागरिक होण्यासाठी त्याला खेळण्याची गरज आहे, अभ्यासाची गरज आहे आणि त्याला आरोग्य इतर सेवा सुद्धा देण्याची गरज आहे. हे आपल्याला प्राधान्यानं आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये ह्या योजना राबवाव्या लागतील, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
सर, आपली संकल्पना फार छान आहे, परंतु जर पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली नाही किंवा दुसरे इच्छुक जसे आहेत, सुधाकर भालेराव साहेब आहेत किंवा आणखी जर दुसऱ्यांना पक्षाने जर उमेदवारी दिली तर आपली भूमिका नेमकी काय राहणार त्यावेळेस?
बरोबर आहे. निश्चितपणानं मी तुम्हाला सांगायचं खरं म्हणलं तर मी ॲग्रिकल्चर कॉलेजचा विद्यार्थी आहे. ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये शिकत असतानापासून शरद पवार साहेबांकडे आम्ही बघत आलो. विद्यार्थी दशेत आम्ही शरद पवार साहेबांचे कामं केले, पक्षाचं काम केलंय आणि सुरुवातीपासून आम्हाला एक अट्रॅक्शन राहिलेलं आहे पवार साहेबांचे. त्यामुळं मी सेवानिवृत्त झाल्यानं सुद्धा एक वर्ष जवळपास मी पक्षाची कुठल्या पक्षात जायचं मी शोधत होतो. बऱ्याच ठिकाणून ऑफरही आल्या, पण मला शेवटी कुठं म्हणजे आवडलं नाही आणि शेवटी मला पवार साहेबांच्याच पक्षात यावं असं वाटलं. आणि निश्चितपणानं आमच्यातून सुरुवातीपासूनचं जे अट्रॅक्शन आहे ते मला आहे. आणि समजा पक्षानं जी जबाबदारी पक्ष आम्हाला देईल त्या त्या जबाबदारीला आम्ही निश्चित प्रामाणिक राहून पक्ष वाढवण्यासाठी काम निश्चित करू. राहिला उमेदवारीचा प्रश्न, उमेदवारी जर समजा पक्षाने कुणाला देईल निश्चित आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद पवार चंद्र पवार साहेबांच्या उमेदवाराला आम्ही उदगीर जळकोट मतदारसंघातून आम्ही भरभरून मत देऊन त्यांना निवडून आणू निश्चितपणाने.
धन्यवाद सर. आपण आपल्यासारखे विचार मांडणारे किंवा या विचाराने पक्षामध्ये जर कार्यकर्ते असतील, ज्या पक्षामध्ये अशा विचाराचे कार्यकर्ते असतील अपेक्षा तर सर्वांना असते, परंतु तिकीट तर एकालाच भेटणार.
निश्चित.
पण पक्षाने कुणाला जरी तिकीट दिलं तर बंडखोरी न करता पक्षाचं काम करणार असे कार्यकर्ते ज्या पक्षामध्ये असतील नक्कीच तो पक्ष मजबूत होणार व इतिहास घडवणार. हा इतिहास आहे. आपण आमच्यासाठी वेळ काढून बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.